ठाणेकरांची सत्याला साथ, राजन विचारे यांनी प्रचारात आघाडी. ठाणे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार श्री राजन विचारे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. गुरुवार सकाळी मासुंदा तलाव तळापाळ येथे जॉगिंग ग्रुपला येणाऱ्या नागरिकांची व ज्येष्ठ नागरिकांची भेट घेतली. त्यानंतर ठाणे मार्केट व ठाणे स्टेशन या ठिकाणी नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. ठाणेकरांची सत्याला साथ देणार असा विश्वास यावेळी व्यक्त केला. राजन विचारे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून नागरिकांनी देखील त्यांना चांगला प्रतिसाद दिला. खासदार राजन विचारे यांना आपणच पुन्हा निवडून देणार अशी ग्वाही मतदारांनी दिली आहे. यावेळी प्रकाश पायरे, सुरेश मोहिते, राम काळे, जिवाजी कदम, विजय हंडोरे, राजू शिरोडकर, शांताराम शिंदे, राजेंद्र महाडिक, सचिन चांदगुडे, संजीव कुलकर्णी, प्रतीक राणे, रमेश शिर्के, आशिष वैती, जगन्नाथ तावडे, संजय दळवी, अमोल हिंगे, दीपक क्षत्रिय, प्रीतम राजपूत, राजेश कदम, महेश म्हात्रे, रचनाताई वैद्य तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाकी ठीक आहे ना? झालं राऊंड झालं. बघितलं ना? आशीर्वाद असो. आशीर्वाद असो. सत्याची लढाई आहे.